आणि पुढची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर पुन्हा दोन्ही पक्षाचे नेते भेटून बैठक करणार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परब आणि खासदार संजय राऊत, त्याबरोबरच मनसेकडून नेते बाळा नांदगावकर आणि इतर नेते हे आज एकत्र येऊन बैठक घेणार आहेत. युतीच्या आणि जागा वाटपाच्या अंतिम चर्चा या सुरू असतानाच नेते एकत्र येऊन या संदर्भामध्ये चर्चा करणार आहेत. आज दुपारी ही सगळी नेते मंडळी एकत्र येऊन अंतिम चर्चा देखील करणार आहेत अशी माहिती समोर येते. आणि याच संदर्भामध्ये अपडेट देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने. अजय,
आकाश, आपण जर पाहिलं तर नुकतीच खासदार संजय राऊत आणि आमदार अनिल परब यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. यावेळेस राज ठाकरेंसोबत मनसेकडून बाळा नांदगावकर यांची सुद्धा उपस्थिती होती. राज ठाकरे यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर आता अंतिम टप्प्यातले जे शेवटचे गोष्टी आहेत किंवा मग शेवटच्या याद्या तपासण्या असतील, जागा वाटपाची धोरणं असतील, त्या संदर्भात आता पुन्हा एकदा ही नेते मंडळी जी आहे ती बैठक घेऊन चर्चा करणार आहेत. खरं तर अधिकृतरित्या युतीची घोषणा नाही झालेली आहे, पण त्याआधी दोन्ही पक्षांमधल्या जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार करण्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच युतीची घोषणा कधी करायची त्या अनुषंगाने सुद्धा आजच्या या बैठकीत चर्चा केली जाईल. युतीचं जी घोषणा असेल त्या ठिकाणाचं स्थळ कुठलं असेल, कुठल्या ठिकाणी सभा घ्यायच्या त्या अनुषंगाने सुद्धा या आजच्या बैठकीत ज्या आहेत त्या चर्चा केल्या जातील. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज अनिल परब आणि खासदार संजय राऊत हे राज ठाकरे यांच्या भेटीला आले होते. भेट झाल्यानंतर राज ठाकरेंसोबत चर्चा केल्यानंतर आता फायनल अरेंजमेंटसाठी जी आहे ती ही नेते मंडळी पुन्हा एकदा एका गुप्त ठिकाणी भेटणार आहे. त्यावेळेस मनसेकडून बाळा नांदगावकर आणि पक्षाचे इतर नेते उपस्थित असतील, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल परब, त्यासोबतच आमदार वरुण सरदेसाई यांची सुद्धा उपस्थिती असण्याची शक्यता आणि खासदार संजय राऊत यांची सुद्धा उपस्थिती असण्याची शक्यता आहे.
नक्कीच.
त्यामुळे येत्या 2 दिवसात युतीची घोषणा होणार आहे, पण त्या युती संदर्भात अंतिम एकंदरीत ती जागा कुठे युतीची घोषणा केली जाणार, तो कार्यक्रम कसा असणार आणि मुंबई महानगरपालिकेची रणनीती आणि जागा वाटपाचं गणित आणि फॉर्म्युला कसा असणार त्या अनुषंगाने ही बैठक जी आहे ती आता काही वेळात दुपारी 2-2:30 सुमारास हे सगळे नेते मंडळी पाहिजे आणि त्या
अगदी बरोबर आहे अजय. त्यामुळे अंतिम निर्णय घेण्यासाठी ही चर्चा होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याचसाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.